आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
नाही रे, त्याचा नंबर नाही. त्याला विचारतोय त्या बोरवाल्या नंबर, बोर घ्यायचा. हॅलो, हां, कुठे आहे रे? अरे त्या दिवशी तुम्ही बोर नाही गेला का? त्याचा नंबर आहे का रे? बोर घ्यायचा आहे बोर. मला पाठव बरं नंबर. बरं बरं ठीक आहे. हां, बोरला तर लागत होतं 50-60 हजार. माझ्याकडे तर काही कमीच आहे, 20-25 हजार रुपये. पाणी कमी पडले. आईलाच म्हणून आईला आईकडेच पैसे मागू, बघ काय म्हणते. आईकडे असतील 25-30 हजार. बोर तर घ्यावंच लागणार आहे, बघू चल. आईलाच विचारतो.
हाय नाही तेवढं म्हातारी डोळ्यात सलती, म्हातारी खापत नाही. गरज सरली ना मला चांगलं आठवतंय. मी चौकड हिंडून फिरून आले, देवाधर्मात जाऊन आले ना, पण मला चांगलं पूर्ण कळतंय. गरज सरली ना की म्हातारी त्यांच्या डोळ्यातच सरली म्हणायचं, डोळ्यात उतरती पार. म्हातारीचा नरडीचा गोट घेऊ का गाज घेऊ का काय करू त्याचं कळतच नाही.
कोणा ट्रॅक्टर आहे काय ना, लय आवाज येतोय. अगं बाबा बाबा बाबा,
मग आता त्याला आवाज येतोय, ते चाललाय रस्त्याने, ते तुझ्यासाठी नाही.
अरे ते वडीतोय टायली, त्यामुळे आवाज येतोय.
आणि मग आता त्याला ती ओव्हरलोड झालं, मग ते कणतोय. त्याला जेत झाल्यावर काय करणार? तुला जर जेत झालं तर तू काय करशील?
बरं काय एवढा लोड काय घेते? काय झालं तुला? खवाळा काय म्हण?
कशाला कोण खवळण? मी काय कोणाचं खाल्लंय अजून? हात पाय चालल्यात.
बरं काय करते?
काय नाही बसले.
नको वसको. ते बोर घ्यायचं आहे.
हा.
30,000 रुपये दे मला.
काय?
30,000 कमी पडत येत काय नको करू ती वसको नको.
बस गप, नको लाव लाडी गोडी ताकाची कडी, बस.
टाकायची कडी मध्ये
हा हा, येऊन जाऊन आईला मागायचं. तुमच्या हातपाय चालल्यात का नाही बरं?
मग आईला म्हणजे मग तू हे तू आमचीच येते ना ती.
मी किती बारे पैसे दिले तुम्हाला, कवर येऊ बरं?
काय दिले तू? तू अशीच करते दरवेळेस. कुठं दिले काय तो बांधले होय?
आता एवढं घर दार वावर शिवर सारला का गुडघ पार माझं जिजलं ना, काम केलं येर फोडी.
काय नाही केलं तू. बस शांत.
हा बस शांत असं सुरांग घेतल्यात.
30,000 रुपये दे मला लागत आहेत.
हा 30,000 रुपये, 30 पैसे नाही भेटणार तर 30,000 करून देतो.
ते लगेच पहिलं काढायला का?
नाही नाही भेटणार, पैसेच नाही, कसे देऊ?
बघू नको राग रागू, मी एक ठोका टाकेन दुसरा लागून सुद्धा नाही देणार, परत म्हणलं सुद्धा नाही पाहिजे नाही ती म्हणून.
हा हा. अरे 30,000 रुपये दे, नको नाटकं करू. नाही ते बाळा इक तिकडं इकी तू.
तू करून दमला का तुझा बाप?
मग दे म्हणतोय तो- मग तो बाप मग काय तो काय तिकडून चाल मग आई बापू कोण आणले काय तुया?
हा मग माझ्या ऐकून रडून कडून आल्यात मला डोंगरात दिलं म्हणून आहे का माहिती?
हा आई बापू बस शांत डोंगरात दिले.
हा बस आईने माझ्या कष्ट केले माझ्या आई बापाकडं शेणे आई बापाकडे शेरडा करडा माझ्या आईने कोंबड्या चोंबड्या मला केलंय.
खायला होतं का त्यांच्याकडं? लागली सांगायला. हा. हे नको सांगतोय आई बापाचं.
फुकाट नक सांगू, हा नको सांगू.
30,000 रुपये दे, ते बोर घ्यायचं आहे.
आणि लगे माझ्या ह्या कानातल्या त्याचा डोळा माझ्या आईने केलंय, मी ऐकून रडून कडून आले मला डोंगरात गाड्यामुळं.
बर दी बाई, नको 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 लय वायता कानू दी.
मी काय नाही देत बाबा, माझं काय नाही. कशाचं देऊ होतं तवर पैसे 10-5 रुपये आले की आली कोण तिकून घे.
बर 20,000 रुपये दे.
तू कमन सत्व घेत असल.
अरे सत्व मग पैसे कमी पडले काय करायचे, कुठून आणायचे?
तुम्ही काय करता नवरा बायको?
काय करता म्हणजे आम्हाला काय आबळतून येतं काय? आम्ही काय करतो मग?
तुम्हाला वावर शिवर येतं साडे करे काय व्हायना, ये गुंठभर का व्हायना आहे ना, लोक एका गुंठ्यात किती पैसे कमी त्यात.
वावर शिवर म्हणजे आहे का 50 एकर वावर? आणि गुंठ्या वारात काय होणार?
हा हा तो केला असल.
तो केला असन.
अरे लोक एवढं एवढं जरी असतं तर लावतात.
लागली सांगायला. लोकाचं नको सांगू, लोकाचं सांगू नको.
अरे एवढ्या एवढ्या कुंडीत कोथमीर लावित्यात, दारात 2 मिरच्याची झाडं लावित्यात आणि पोटाला खात्यात.
हा तुम्ही ते धंदे केले.
हा आणि मला लागला सांगाय लोकाचं नको सांगू. तुम्हाला काय कवाय ना आहे ना.
द्यायचे का नाही सांग
काय तुझं म्हणणं आहे?
पैसे.
नाही भेटणार.
मग काय करायचं सांग.
तिकडं बघ तू बायकोन तू.
तिकडं कुठं बघ बायकून तू म्हणजे काय तिच्याकडे काय आहे?
हा बायको बायकोची घे नाही तिकडं, कानातलं घे नाही तर नाकातलं घे. माझ्या कानातल्या बरा तुझा डोळा आणि तुझं बायकोचं ठेव शाबूत. म्हातारी दिसा का गोबडी आणि इथून माग तिने संसार परपंच केला तसा तुमच्या मड्यावर घालाय.
बस शांताकडे लय उरकू नको, लय पुढलं वाल वाल तरी किती करते काय नो.
हाय तवर करीन, माती आड गेल्यावर कळन.
कुठे गेले अश्विनी? अश्विनी आहे का?
हा तिला बघ, हा हाय तिच्या कानातलं नी नाकातलं नी ती नाही जमायचं काय.
नाकातलं कानातलं होत असतं का? तू हे दे ना मग.
हा आणि माझ्यावर कसा डोळा, माझ्यावर बागन काय तुमचं?
मग तिचं राहू दे ना, काय काय फरक पडतोय काय?
हा तिचं राहून दिलं. माझं किती दिवस उरलेत र? हा हिच घ्यावा,
इकडे ये पुढाची, तिकडे कुठं मागं बसली गोबडावानी.
तिचं घ्यावा. ही कळचिट असेल सांगा, आत्याच घ्या, आत्याच न्या.
बरं हां एक मिनिट थांब. ते तो गळ्यातलं गंठन कुठे?
ते अहो, मी त्यांच्याकडे दिलेला आहे.
त्यांच्याकडे नाही दिला का पटात ते आणि ते आण आणि बँकेत टाकायचं उद्या.
नाही. हा हा.
नाही फी नाही करायचं. आई तिला समजून सांग.
माझ मी नाही देणार, मी नाही देणार,
हा तुम्ही ती बघा शिमगा खेळा, तुमचा
नाही देणार म्हणजे
मी नाही देणार.
संसार परपंच आहे, तिकडे काही करा.
ते आण तिथून मला टाकायचं ते बँकेत.
आठवण त्यांचं घ्या ना.
तिथं घेणार रे
मग घ्या त्यांचंच.
त्यांचंच म्हणजे काय तिकडं तुझ्या बापा करून आणलंय काय?
माझी काय गरज आहे?
आम्हीच केलंय ती.
आई काय काय रे, तीन भऱ्या मोडे बोर घ्यायचाय. आमच्या हिशाचं पैसे दिराणी म्हणा, आमच्या हिशाचं पैसे तर वहिनी तुमच्या हिशाचं बघ. वहिनीने मुकाट्या काढून द्यावा, गावात गाण टाकायचं म्हणून नेऊन मोडे तीन भऱ्या मोडे नवऱ्यानी.
कोणी?
आणि आता लिओक त्याच्या मुळा उठलाय, लिओक सुद्धा राहून द्याय ना.
ए ती जाऊन दे तुझ्या नवरा ती आम्हाला नको सांगू काही, आम्ही मोडायला नाही दी बाई चल.
हा हा नको सांगू. हा तुझा नवरा ते सांगू नको, तुझा कोणीच नाही.
आणि ते काय तुझं ते मनी गंठन आहे ना
नाही ती मी
मग मग नको करू तिथं कपाटात ये.
मम्मीकडे दिले मी ठेवायला.
मी अश्विनीला सांगतो ना आणायचं, मम्मीकडे दिलं ठेवायला.
मम्मीकडे दिले ठेवायला.
मम्मीकडे दिलंय म्हणे, तसलं काय बघतच माझ्याकडे.
आणि मम्मीकडे दिलं म्हणजे काय तुला काय?
अगं मम्मीकडे दिला तर काय मम्मी हाय काय कुठं दिल्ली मुंबईला?
हा मम्मीकडे दिलं म्हणजे काय मम्मीच आहे काय ती? मम्मीकडे दिलंय म्हणजे थोबाड असून म्हणते आणि हो जा
माझं आहे मग मला सणासुदीला लागतं घालायला.
सणासुदी लागत. मग आम्ही काय इकडे इकायला चाललेलं आहे काय? आम्हीच केलंय ती.
हा मग केलंय, मग काय लगेच आणणार आहे काय उद्या सोडून?
काय तुझ्या नवऱ्याने बी नाही पैसे घातले त्याच्यात काही, आम्हीच केलं तर सगळ्यांनी.
मग काय उद्या सोडून लगेच आणणार आहे?
ए तंडू नको, तो मागतोय ना दी, तुम्हालाच पाणी होईल
मला लागत आहे तर आम्ही सोड.
नाही, मी देणार नाही, मी देणार नाही, मी देणार नाही,
बोरच पियाला पियाला घ्यायला केलेलं संसार परपंचा तुमचाच आहे, नको पंचायती करू. तिचं नेन तुझं बिनी
मी देणार नाही. ते अश्विन त्यांचं न्या,
तिचं तर नेणारच आहे, पण तुझं बी नेणार आहे, मोठं आहे, लोक सांगू.
ते त्यांचं मोठं आहे. त्यांच्या गळ्यातलं मोठं आहे, माझं छोटंच आहे.
कुठे गेली अश्विनी? कुठे गेली?
असं कुठं तरी बसली असन उद्या गाला. ही आली आता इकडून तिकडून येडं देऊन बसली आता इथं, तिला कुठं काम सुचत आहे?
बसू का नको?
खायला बसती जा उठून.
तुम्ही जाऊ की, मी का जाऊ?
कशाला आली इथं? इथे डोकं मला मग
ए उठीत नका डोकं खाऊ त्याचं बी माझं बी, लाज नाही वाटत?
खदरवळ आलंय आलंय मागून तुम्हीच जा म्हणते. त्याला कळत आहे का काय चाललंय?
मी बसले ना आता इथं बसले ना.
बसली म्हणजे काय तो डॉल्फिन आहे काय?
तिचे बाळा चाटी ती कुत्री हवानी
<laughs> पहिल्या जन्म तीच होतं, काय कळा ना. खरवड आली आमच्या दारात.
हे
लहान परावानी
<laughs>
फसकायची सवय तुम्हाला आहे, म्हणजे कुत्र तुम्ही होते पहिल्या जन्मात.
हा.
बघ काय म्हणते.
आणि का आता हे जे बाळा का चाटी ती तुला लाज बीज आहे का काय खायला बियाला?
ही जे बाळा चाटी का मी चिंच खाते, मी चिंच.
मग
खरवड कुठलं आले काय नाही.
उठा उठा इथून.
नको खरवड करू म्हणलं, बावाची नाही बावाची करायची. खरं खरवड आले.
मला माहिती का बाशी केल्यावर काशी दावीन
हा तुम्हाला लई दीदी आवडत होती ना ती.
कोणती दिदी?
हा
खरवड आलेली तिकडे. खरवड आम्ही करीतच नाही तर.
हा खरवड करीत नाही तर बरं तिच्या मागे लागली होती मग, मला तीच करायची, मला तीच करायची.
हा आम्ही नव्हतं लागलं माग तिला. खरवड आलेली आणि तुला बी पिसळ आणली काय मारायला आम्ही काय नाही.
आणि आता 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 लई नाकाला झोंबायला
अश्विनीला हाका मार. अश्विनी हो
गेल्यात त्या बाहेर, इकडे रानात, रानात गेल्यात.
बाहेर कुठं? तिला हाका मारून
दिली माझी चिंच टाकू ते तारा
कुठे गेली हिला? अश्विनी हो
येऊ राहिल्यात ना, एवढा काय पार उतावळा नवरा आणि गुडघ्याला वाशिंग आहे बाबा.
त्याला दम नाही निघ त्या धाक मार्यावर
आणि तुझं गळ्यातला नको.
मी नाही देणार, मी देणारच नाही.
तिचं एवढ्या खाल्लं तर डेकर द्यायला लागली राव ही आई. काय हिला काय
मर खाऊ दे. ते का आली
पाणी पिले मी.
काय झालं का ओरडत सगळे माझ्या नावाने?
आता
तुझ्या नावाने
थांबा
तुमचं काय ठरलंय काय माहिती, आणि
वाढायला काय झालं?
काय ठरले?
आम्हाला सांग का माझ्या नावाने ओरडत यात,
काय ठरले?
थांबा, मी सर इकडे उलसक.
आ
खाट मोडन
काय ठरले?
मला काय माहिती ते काय म्हणतोय बघ.
माझ्यापेक्षा तुम्ही तिघच जड आहेत जास्त.
खाली बस इथं, खाली बस इकडून येईल, खाली बसायला इकडं मोडून फिडून खा.
काय झालं का हाक मारली मला?
ती गंठन दी तुझा मिनी गंठन, ती बोर घ्यायचा आहे, ते 25,000 कमी पडत, ती बँकेत टाकून येतो मी इकडची. हिचं तुझं ती आण दोघींचा मी.
माझं नाहीये, माझ्याकडे नाही,
माझ्याकडे काय बघत
माझ्याकडे नाहीच आहे.
तुमचा मागितलंय तुमचा आहे संसार परपंच लगी लागली आजची बागाया सासू बरा डोळा.
मग तिने बघावं का नाही तुझ्याकडं? का तुझ्याकडे काय बघितलं म्हणजे झालं मा बाप.
मग आम्ही किती मोठा पाप करतो त्यांच्याकडे बघून.
मिनी गंठन दे म्हणजे कशाला द्यायचं मिनी गंठन?
अरे बोर घ्यायचा आहे त्याला काय पडत आहे, ते बँकेत टाकून पैसे आणायचे त्याचे.
मग बोअर🤨घ्यायला मिनी गंठन लागतो काय? मग बोर कशाला घेता, पैसे नाही तर?
बरं रे, जाळ झाला तिकडे, बोर नाही तुम्हाला पाणी नाही आणि काहीच नाही, तसेच पाणी वा हांड्याने जमन
आणि
आम्ही का वाहू?
का?
आणि एरीच आहे ना पाणी, काय काय का कशाला बोर घ्यायचंय?
अरे आता उन्हाळा लागलाय, कमी पडलंय, मग बोर घ्यावा लागेल एखादा इथं घरापाशी बिशी. ते विहिरीचं पाणी टिकणार आहे का? महिना 2 महिने संपणार आहे. बोरचं प्यायपुरतं तरी होईन ना गोरांना आणि त्याला.
होईन तर मग.
विहिरीत राहतो का टिपका मग आता 2 महिन्याने अजून.
मग मागच्या वेळेस मा टाकलं होतं, ह्यावेळेस राणीचं टाका.
काय माझं बीचं काय देणार नाही मी. एक तर माझं हायच बारीक,
ए तुझं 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 म्हणजे तुझं नको समजू, तुला सांगतो.
माझं बारीक आहे गाळ्यातलं, त्याच्यात काही एवढं येणार बी नाहीत पैसे,
तुला काय करायची पंचायती? येऊ तेवढे येऊ नाही तर 2000 येऊ, तुला घेणं देणं आहे का?
10,000 बी नाही येणार.
माझं मिनी गंठन, शॉर्ट मिनी गंठन माझं 1.5 तोळ्याचं आहे, तुझं 2 तोळ्या 2.5 तोळ्याचं आहे मोठं. काय येडं काढीत काय?
आणि तू लागली सांगायला तेवढ्यात नाही यायचे, त्याचे मस्त लाख रुपये येते, पण आम्हाला 25 काढायचे. तू बाकी नको 25, तू जाण नको डोळे वासू.
मी नाही देणार, देणार नाही.
मी पण आमचे लेण्यासाचे दिवस सणासुदीचं कुठं जायचं लग्न कार्यात तर ती द्यायचं टाकायचं बँकेत आणि बसायचं.
हा मोकळे गळे घेऊन हिंडायचं.
हा तुम्हाला वाटतं लियावा नेसावा हिंडावा फिरावा, आणि म्हाताऱ्या माणसाचा लय दिवस राहिल्यात.
ए आम्हाला मला काय 2 वर्ष नाही टाकायचं ना सराला सोदीला, आणि तुम्हाला कुठं नटायचं नाही. दे म्हणल्यावर द्यायचं, पंचायती नाही करायचं.
माझ्या भावाच्या लग्नाला जायचंय, तिकडे मला घालून जायचं.
तू आहे भावाच्या लग्नाला खोटं घालून जा.
हा खोटं घालून जा, नाही तर पार कसलं घालून जा, बाया बघत.
लय लग्न चावाचं आहे होय, जाऊ भावाच्या लग्नाला मिरवायचंय तुला.
हा चव्हाचं
पाहिलं तर देवळात लग्न आणि ते 4 लोक तुला मिरवायचंय कुठं? काय तोंड आली ती?
तुमचंच लय जणू काय हसत झालंय लागले सांगायला.
आणि मग लागले सांगायला.
स्वतःला जागीरदार आहे तर
ए यार देता कसं माझ्या डोकं नका आला मला आता द्या मायला ती बाटक्या जाऊन दे.
आम्ही देत नसलो.
बोरची गाडी बोललेली आहे मी.
आज त्यांना काय म्हातारपणाला कुठं जायचं नाही घराच्या बाहेर, काय 24 तास हिंडायचं नाही, घरातच बसलेले आहेत 24 तास.
ए आत्याच्या बरी मुळा उठली हातपाय दोन.
द्या ना मग एखादं काढून, एखादं स्वतःहून म्हणतात बाया पोरींचे लेण्यासाचे दिवस येत, आपणच द्यावा.
हा पुरींचं कितीक दिवस येत, पुरींचं मोर दिवस येत लिया असायचं, म्हातारीचं कितीक दिवस येत, म्हातारी उभा डोळा कराय असं ना डोळा वाचून केलं मग नका कर बघा ना, माझ्या जीवाला नको काय माझा मग
आता म्हातारपणा कोण बघायचं तुम्हाला दागिने घालून?
आज त्यांच्या गळ्यातच आता सध्या बी 5 तोळ आहे.
हाय ती 10 म्हणशील 5 म्हणशील, तिला नाही खपत.
तुला काय करायची रे 5 तोळे असणार काय असो आईचं?
आपल्याकडे तरी माझं तरी 2च आहे, तुमचं 1.5च आहे.
हा लाज वाटते का नाही, त्या तरी दोनच आहे कुत्री
अरे तुमच्या दोघींना बी 4-4 तोळे येत.
हा कुठं ठेवलेत काय माहिती.
वांडी कुत्री.
कानातले आणि सगळे ते म्हणून आता कानातले 1.5 तोळ्याचं, ते 2.5-2.5 तोळ्याचं काय बघ आता.
अरे 56 तोळा झालं तरी तिला कमीच पडन.
हा दुसऱ्यांना एक फुटका म्हणी नाही.
अहो, मग केलंय तर मग आम्हाला घालू द्या ना.
हा
मग द्या ना थोड्या
मग ना
काय बँकेत टाकायला केलंय काय?
दिवस, आणि मग आडी अडचणीला द्यावं लागत.
हा आडा अडचणीला द्यावा लागत, तेवढंच केलंय कुठून नाही.
हा आणि तरी बी खोटंच घालायचं आणि चालायचं बोंबलत.
हा आम्ही खरं घालतो, खोटं नाही घालीत.
खरं घाली तू.
चालेल सांगायला.
सांगा आई द्यायचं.
बघ तिला, तुझ्याच बायकोला विचार, बघ तिचं थोबाड.
तिचं थोबाड सरळ आहे पण इकडे बघ ना वासुदेव.
ती कवा बी राहत थोबाड फुटलेलंच, किती करा तरी कवा थोबाड नाही.
बरं आणि जाऊ दे, तुझं आणि हो फक्त 2 महिने ठेवू आणि तुझ्या बाबाच लागणार आहे ना तिच्यावाला घालून जा.
नाही नाही, तसलं नाही जमणार.
जमन ना अश्विनी?
का जमन? माझ्या पाहुण्या कार्यक्रम असतो ती देते का मला काय तिचं?
ए बाई द्यायचे काय काय आता तुम्हाला दोघींना बी मग आता हा?
कर्ज काढा तिकडं, नका टाकू कोणाचे दागिने.
मी नाही देणार.
कर्ज तुमच्या बापाने दिलता का आता?
शेतीवर कर्ज निघत.
जा काढ बरं, लय घेण्याने येत काढा आणि बरं काढू.
काढा तुम्ही, तुम्हीच आणा, मी का आणू? मला नाही लागत.
घरी स्वयंपाक करायचं माहिती आहे का आपल्याला?
हा.
यांच्यावर का काढी ना कर्ज?
हा, आम्हाला इका नाही तर नेऊन बाजारात काय बोलत यात,
यांना ऐकावं लागेल. हा
बघ ना तर तुझी सासू आते, सासू तर मग झाली.
आता तुम्हीच म्हणता वावराव काढा, मग 4 दिवस सुद्धा दम निघा ना
कसं काय बोलावं वाटतंय.
हा सोन्याचं टाकायचं म्हणलं की.
तुमच्या जीवाला. हा, आणि तुम्ही सांगतात कर्ज काढाय.
तुम्ही तरी किती भारी ते एखाद्या म्हणतात न्या बाई माझं, मला तरी काय करायचंय, आले अडचण तर धर बाबा.
ए आई जाऊन दे बा दे.
तू ह्यांचं ने मला म्हातारपणाला लिहायला नाही का, मला असं नाही का.
ए ग बस आई. ए आई दे बाबा, नको यांच्या लय हे करू, जाऊन दे मला दे तू महिन्याभरात आणि.
काय मानली म्हणून मारते उड्या.
आई दे बर का, आईची आहे का इच्छा तुम्हाला द्यायची काढून?
हा दे आई, जाऊन दे, यांचं जाळ जाळवून दे, यांना बी बघतो कसं घालतात ते आता, आणि यांच्या बी कसे कामाने पिठा पाडीतून दे, जाऊन दे, महिन्याभरात आणतो मी मागं,
काय भया,
आम्हाला कामाला पिट्ट पाहायची गरज नाही, आम्ही ऑलरेडी आम्हाला कळतं आम्हाला काय करायचं काय नाही.
महिना 2 महिने काय नाही करीत तुम्ही, नुसतं खाऊन करते दोघी बी
हा
हा हा, जा जा.
हे बी. दे इकडं चल दे आता, जाऊन दे, नको बघू तो बी.
काय भया, बघ तिची थोबड
मग काय लगेच टाकीत काय नेऊन
गाडी बोललेली लगेच म्हणजे काय त्या लगेच भेटतं का? गेल्या 2 दिवसांनी पैसे भेटतील.
काय पण बघ ना, म्हाताऱ्या माणसावर डोळा बाबा,
लगेच भेटत
हा म्हाताऱ्या माणसं
येडा वाकडा जरी असलं तरी करीत नाही, देत नाही, येत
येत, लगेच भेटत येत.
तुला बरं लगेच कळालं, लगेच भेटत येत.
नाही. हा, आणि कसं आणि ह्यांना लाज सुद्धा नाही.
ह्याला सांगा,
अरे हा, अरे आई शिव कोण सत नगत काय ह्या बायकांचं खरं आहे बावजायचं सुद्धा.
हिला लगेच माहिती आहे, दी म्हणलं सोनं तर लगेच भेटत येत, लगेच भेटत येत. इकडं
हा, आईला चाली माया यांच्या मड्या द्यायसाठी.
अरे तुम्हाला ना चांगलं सटके दोघींना बी
जा, जा.
त्यांना बाबा हे आरवाय मिरवायची गणागोतातलं कारव्यात ही शिजायची, कारवे
मग?
बघत आहे कसं.
तिच्या भावाचं कार्य त्यात सीझन.
अहो तो आम्ही जर नीटनेटकं गेलो लग्नात, नीटनेटकं सोनं नाणं घातलं तर तुमच्याच लेकाचं नाव निघन
हा हा, तर
तुमचंच नाव निघते.
का? आमचं नाही निघायचं तिथं, तुमचंच निघन.
हा निघत ना म्हणते ना, हा अमक्या तमक्याच्या सुना बघा ना, ह्या लांड्या बुच्या आल्या.
म्हणतेच नाही असं असंच गेलो भोंड्यावानी म्हणणारच.
हा, अगं हिचं तर थोबाड कवा फुटलेलं कपाळावर तर कधी नसतो वायव झालेला बघ.
हा, मगाशीच लावलं होतं, गेला.
आणि बघ आता गेला असल, गेला आता चराया काही फिरला उठून गेला ना.
तुमचं लेक गेलं उठून आता. आयो काय खरं नाही बाई.
मांडी ती तसा कपाळाला नीट हिचेच आहे.
तुम्ही बघा बरं, दुसऱ्याला सांगत आता स्वतःच बघा बरं, कुकू हाय का जाग्यावर?
हा तुम्ही नाही ना, हा, नाही ना, माझं दोन दोन तीन तीन दिवस निघत नाही मेनावरच.
बघा हाय का कपाळ एक टिकला तरी दिसतोय का?
हा
लागला दुसऱ्याला सांग, स्वतः खायचं चॅन आणि दुसऱ्याला द्यायचं ज्ञान.
हा ना, हा हा नाही ना. हम्म. बघ असंच असावा म्हणूनच बाशी केली आणि काशी दावी ती स्वतः खायचं ज्ञान, आपण खायचं शेण.
भावाने केलाय का फोन परत सही घातल्यापासून?
मग तसंच असतं,
नाही कर परत.
आणि लागले सांग तसा तो बाप आहे ना.
हा
मग तसंच असतं ना, मग मी तीच सांगते, तसंच असतं.
हा काय म्हणतात ना, बायकोच असते गुणाची आई बहीण कोणाची, शिमडी बायको गुणाची, पण आईलाच माया आली.
भावाने तरी केलाय का आणि बहिणीने तरी केलाय का?
हा नको आता पारशी मारू.
साया घ्यायला बरे गोडबड आले.
ए त्याचा विषय ना काढू त्या मामाचा.
हा ती मागचं उकरून काढीन, चालू घडी नाही बघायची.
हा, याला लय नेट पडलं.
हा आई शिव कोण लेकाला माझ्या
त्या मामाचा विषय काढला तर एक एकाला ठेशीन आता.
हा, माझ्या बापाचं लई तुम्हाला हे
तिकडे सोडली कोसाव बहीण, मग घरी यायला बे वाटत होतं का काय काय माहिती.
कसं का असा, पण आता लेकाला गरज लागली म्हणून आईला येडी माया, म्हणून आईला द्यावा वाटलं, पण बायकांना वाटलं नाही आम्हाला हिंडाय मिरवायची,
येडे माया.
मग मिरवायचीच.
महाराज जायची, गणागोतात जायची, जत्रा केत्रात मिरवायची, कारव्याला लागत आहे. सासूला कशाच कारवीन काही हिंडण फिरणं.
तुम्हाला आता घरी इथं घरा राखा बसायचं का हिंडायचंय कुठं?
हा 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 तरी तशीच बसन गुबडीवानी, तिला कशाला पाहिजे काय हाय नाही यांना
एवढं आत्या एवढं सोनं घालून हिंडल्यावर काय होईल, एखादं आलं तर?
पासले काय तुझ्या बापाने घेतलं होतं काय लाज वाटते का तुला मानायला?
जाऊ दे ना,
चेअरमनी नाही तर लागली लागले पंचायती कराया.
ठेवलं तर तेवढंच सुरक्षित राहीन, तेवढंच चांगलं राहीन.
हा ठेवले तर तेवढंच थोबाड तोंडी आजवर तर आजवर नाही लिहाय वेळेला भेटलं तिची दिवस बँकेत बँकेत मड. हा आणि बाजारचं घालू घालू जिहार झालं मरलं.
कोण टाकलं तुमचं बँकेत आजवर? नाही नाही, आजवर कोण टाकलं तुमचं बँकेत?
टाकणाराने टाकला तर तुला काय सांगू, संसार परपाचे आमचा होता तुमचा होता काय तवा
म्हणजे आमची हिरोईन कोणाला देत होत्या काय?
काय माहिती लेकीसाठी देत असतील.
काय? हा हा लेकीसाठी देत.
दुसरं कोणाला द्यायच्यात मग? लेकीलाच देत असत्या.
हा लेकी तर लय डोळ्यात सरत ग, त्यांना तर नाही द्यायला पाहिजे. काय दिलं घेतलं की त्यांना आता बरं दिलं, बरं घेतलं.
जाऊ दे बाय, मी चालले. हुजत गार.
तुम्हाला माझ्या लेकी तर लय सळत तवा पोटसोळ उठत लेकी म्हणलं की तुमचं.
म्हणूनच रोज उठून कांदे कापायला जात होत्या काय लेकीची इथं.
हा मग
इथं घराच्या बाहेर निघत नाही तर.
नाही ना.
आणि तिकडे लेकीच फोन आला का लगेच उठल्या का सकाळ सकाळ निघत होत्या कांदे कापायला.
हा हा जात होते ना कामाला जात होते, त्याच्यासाठी जात होते लेकीकडं. म्हणलं सोना चट करते आणि काय गरज आहे इथं दिवस उगायच्यात उठून जायला पाहिजे.
आणि घरी यांची भया माझे गुडघे दुखत आहेत, भया माझं कंबर दुखत आहे, भया मला काहीच होत नाही. आणि तिकडे जायला बरोबर तुम्हाला होत होतं दिवसभर दिवस दिवस कांदे कापायला जमत होते तुम्हाला.
हा होत, पण तुला का पोटसोळ उठला
मला नाही उठला.
मग? तुला का वाकवाना देखवाना भांडी कुत.
जसं होईन तसं. हा.